आजच्या व्हिडिओमध्ये असं नाही आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सिंगल कुर्ती, 2 पीस, 3 पीसचे कॉन्सेप्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तुम्ही इथे बघू शकता विस्कॉस फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि यावरती वर्कची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण हँडवर्क इथे बघायला मिळते. मसलिन फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळते. मोडाल सिल्कवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळणार आहे. ते तुम्ही इथे बघू शकता वर्क किती छान प्रकारे दिसते. स्काय ब्ल्यू कलरच्या धाग्यामध्ये तुम्हाला इथे वर्क बघायला मिळते. आणि यात जर वर्कची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता पेपर मिरर वर्कमध्ये तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि दुपट्ट्याचं डिझाईनही तुम्ही बघू शकता, पूर्ण तुम्हाला दुपट्टा 2.5 मीटरचा तुम्हाला दुपट्टा इथे दिला जातोय. आणि इथे बघू शकता अफगाणी पॅन्ट तुम्हाला दिली जाते. एकदम छान आणि सुंदर लुक येणार आहे नायरा कटमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आजची जी आपली व्हरायटी होणार आहे पूर्ण एकदम खास आणि सस्पेन्स आहे यात. तर मित्रांनो सस्पेन्स कसं, तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच क्वालिटीचे सॅम्पल तुम्हाला पूर्ण दाखवत असते. जसं की पूर्ण 3 पीस कॉन्सेप्ट आहे तर पूर्ण तुम्हाला 3 पीसचे तुम्हाला कॉन्सेप्ट दाखवते. पण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये असं नाही आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सिंगल कुर्ती, 2 पीस, 3 पीसचे कॉन्सेप्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला फॅब्रिक डिटेल्सही देणार आहे, जेणेकरून तुमच्याकडे पण जेव्हा कस्टमर तुमच्या रिटेल काउंटरवरती येतात तर तुम्हाला पण त्यांना आरामात तुम्ही इझिली त्यांना सांगू शकता की हे फॅब्रिक कोणचं आहे किंवा यावरती वर्क कशा प्रकारे केलेले आहे, किंवा कस्टमर जे असतात ना खूप जास्त क्वेश्चन्स करतात. त्यामुळे मी आजच्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे सांगणार आहे ती ही सर्व इन्फॉर्मेशन तुमच्या भरपूर कामाची आहे. तर या व्हिडिओला नक्की एंडपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपला पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, विस्कॉस फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि यावरती वर्कची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण हँडवर्क इथे बघायला मिळते. हँडवर्क तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला हँडवर्क आणि प्लस 3D सिक्वेन्सचं याला वर्क दिलेलं आहे. आणि यात फ्लॉवरची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्हाला फ्लॉवर्स इथे बघायला मिळत आहे. आणि ऑर्गेन्झा फॅब्रिकची एक गोष्ट सांगू तर तुम्ही इथे बघू शकता जो कुर्तीचा लुक आहे, सिंगल कुर्तीचा लुक तुम्ही इथे बघू शकता. ऑर्गेन्झा फॅब्रिक, विस्कोस फॅब्रिकमध्ये ऑर्गेन्झा फॅब्रिकला कशा प्रकारे अटॅच केलेला आहे आणि फिनिशिंग तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण फिनिशिंग तुम्हाला इंटरलॉकसोबत तुम्हाला फिनिशिंग बघायला मिळते. मित्रांनो जर असे सॅम्पल जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर आमचा जो लाईव्ह नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. नेक्स्ट आपला इथे सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळतोय आणि यावरती जर तुम्ही टचअपची गोष्ट केली तर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथे GPLS सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट बघायला मिळतोय, हँडवर्कचं कलेक्शन आणि त्यावरती इथे बघू शकता तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार. मित्रांनो सायझेसची गोष्ट करू तर तुम्हाला यात M to XXL पर्यंतची सायझेस सर्व अवेलेबल होऊन जातात आणि यात कलर डिझाईन अनलिमिटेड आहे. त्याचा एक कॅटलॉग मी तुम्हाला दाखवून देते. कॅटलॉग तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे तुम्हाला कॅटलॉग इथे बघायला मिळतं. आणि कुर्तीच्या पॅटर्नचं नाव सांगू तर नायरा कटमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन बघायला मिळणार आहे.
कलर चार्ट इथे बघू शकता किती छान आणि सुंदर कलर चार्ट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला पण ऑर्डर प्लेस करायचं असेल तर तुम्हाला सेट टू सेट बाय करावं लागणार आहे. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू. काही कस्टमर खूप जास्त असे असतात की त्यांना असं वाटतं की सिंगल पीससुद्धा आपल्याकडे प्रोव्हाइड केले जातात, पण मित्रांनो असं नाही आहे, आपल्याकडे सिंगल पीस प्रोव्हाइड केले जात नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वन सेट मागू शकता, सेट टू सेट तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. तर नेक्स्ट आपला सॅम्पल इथे बघू शकता, मसलिन फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळते आणि डार्क कलरमध्ये तुम्हाला लाईट कॉम्बिनेशन, मल्टी धाग्यामध्ये लाईट कॉम्बिनेशन तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे त्याचा लुक येतोय. आणि नेकवरची जी डिझाईन आहे त्यावरती बारकाईने वर्क बघायला गेलं तर मशीन वर्कचं तुम्हाला इथे थ्रेड वर्क तुम्हाला काम बघायला मिळणार आहे. आणि त्यात तुम्ही इथे बघू शकता सिक्वेन्स वर्क दिलेले आहे आणि हेच वर्क तुम्हाला स्लीव्जवरती दिलेलं आहे. जसं की रेग्युलर यूजसाठी किंवा ऑफिस कॅज्युअल जे असतात डेली वेअर, त्यासाठी हे प्रोडक्ट खूप जास्त चालतात आणि खूप जास्त सेल होतात. जर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या काउंटरवरती जर ही सर्व व्हरायटी आणि फॅन्सी कलेक्शन जर तुम्ही ठेवत असाल तर तुमच्याकडे कस्टमर, जे पण तुमच्याकडे कस्टमर येत आहेत ते तुमच्याकडे कधीच खाली जाणार नाही याची गॅरंटी आहे. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, मोडाल सिल्कवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळणार आहे. आणि यात जर गोष्ट करू तर स्पेशली 2 पीसचे, आतापर्यंतचे जे मी तुम्हाला सॅम्पल दाखवले ते सगळे सिंगल कुर्तीमध्ये होते आणि आताचा जो सॅम्पल तुम्हाला इथे दाखवत आहे तुम्ही सॅम्पल इथे बघू शकता किती छान प्रकारे दिलेला आहे. यात जर वर्कची गोष्ट करू तर तुम्ही बघू शकता व्हाईट धाग्यामध्ये तुम्हाला सिक्वेन्स वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि पूर्ण कुर्तीचा आता सध्या खूप जास्त कोट सेटमध्ये खूप जास्त डिमांड पण आहे आणि खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर इथे एक तुमच्यासाठी एक वेगळा लुक दिल्यासाठी तुम्ही इथे बघू शकता बटनचं तुम्हाला इथे वर्क बघायला मिळतंय आणि बटनवरती सुद्धा तेच वर्क गेलेलं आहे जे ज्या कुर्तीवरती केलेलं आहे. पॅन्टसुद्धा तुम्ही इथे बघू शकता, पॅन्टची गोष्ट करू तर एकदम छान आणि सुंदर एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला पॅन्टचं सुद्धा कलेक्शन बघायला मिळणार आहे. कलेक्शन इथे बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे तुम्हाला कलेक्शन बघायला मिळतंय. नेक्स्ट तुम्ही इथे बघू शकता साटिन सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे आणि पॅटर्नही तोच आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता ब्लॅक कलरमध्ये डिझाईन किती छान उठाव दिसते आणि याचा लुक जेव्हा गर्ल किंवा लेडीज वेअर करणार आहे त्याचा लुक एकदम छान आणि सुंदर येणार आहे. यात जर सायझेसची गोष्ट करू तर तुम्हाला एका बंचमध्ये पूर्ण M to XXL पर्यंतची सायझेस तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. कलर डिझाईन तुम्हाला वेगवेगळे प्रोव्हाइड केले जातात. तर आपला नेक्स्ट इथे सॅम्पल बघू शकता बॉटल ग्रीन कलरवरती खादी कॉटनमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि बॉटल ग्रीनवरती तुम्ही इथे बघू शकता वर्क किती छान प्रकारे दिसते. स्काय ब्ल्यू कलरच्या धाग्यामध्ये तुम्हाला इथे वर्क बघायला मिळते. आणि यात जर वर्कची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता पेपर मिरर वर्कमध्ये तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि हेच डिझाईन तुम्ही बॉटमवरती सुद्धा बघू शकता ज्याचा एकदम छान आणि सुंदर एकदम मस्त लुक येतोय. तर मित्रांनो असे सॅम्पल जर तुम्हाला सेट टू सेट बाय करायचं असेल तर आमचं स्क्रीनवरती नंबर चालू आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्फॉर्मेशन घेऊ शकता. कदाचित तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत असाल, त्यामध्ये तुम्हाला जर ग्रोथ करायची असेल किंवा अजित सरांसोबत भेटून तुम्हाला जर आपला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही आरामात बिझनेस स्टार्ट करू शकता मित्रांनो.
तर इथे तुम्ही बघू शकता रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला डिजिटल प्रिंटवरती कलेक्शन बघायला मिळणार आहे. व कलरचा डिझाईन बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे आणि दुपट्ट्याचं डिझाईनही तुम्ही बघू शकता. पूर्ण तुम्हाला दुपट्टा 2.5 मीटरचा तुम्हाला दुपट्टा इथे दिला जातोय. आणि इथे बघू शकता अफगाणी पॅन्ट तुम्हाला दिली जाते. एकदम छान आणि सुंदर लुक येणार आहे नायरा कटमध्ये. तर मित्रांनो असे सेट टू सेट बाय करायचं असेल ना तो आमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि एक इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही सुरतला जर येत असाल तर नक्की व्हिजिट द्या. नेक्स्ट आपला सॅम्पल इथे बघू शकता रियॉन फॅब्रिकवरती व्हाईट कलरच्या धाग्यामध्ये तुम्हाला इथे वर्क पूर्ण बघायला मिळते. किती छान प्रकारे सुंदर सुंदर वर्क केलेलं आहे आणि साईडला तुम्ही इथे बघू शकता समोसा लेसमध्ये तुम्हाला इथे वर्क बघायला मिळते. टू टोन फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे दुपट्टाही दिला जातोय. 3 पीस कॉन्सेप्ट याला म्हणतात मित्रांनो. आणि जर असे सेट्स जर बाय करायचे असेल एकदा नक्की अजित झोनला व्हिजिट द्या आणि व्हिजिट देऊन तुम्ही पर्चेसिंग करू शकता. तर आपला लास्टचा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता रियॉन फॅब्रिकवरती स्ट्रेचेबल पॅन्टसोबत तुम्हाला कलेक्शन मिळते आणि वर्क इथे बघू शकता पूर्ण हेवी दुपट्ट्यासोबत तुम्हाला हे वर्क बघायला मिळते. याचा दुपट्टाही मी तुम्हाला दाखवते. वर्क तुम्ही इथे बघू शकता छान प्रकारे जसं नेकवरती वर्क केलेलं आहे तेही वर्क तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण हँड आणि स्लीव्हजवरती वर्क तुम्हाला इथे बघायला मिळते. फिनिशिंगची गोष्ट करतो पूर्ण तुम्हाला विविंगच्या मध्ये तुम्हाला काम दिसतंय आणि पूर्ण इंटरलॉकसोबत तुम्हाला हे वर्क इथे बघायला मिळणार आहे. पॅन्टची गोष्ट करू तर पूर्ण स्ट्रेचेबल पॅन्ट तुम्ही इथे याला म्हणू शकता. पॅन्ट तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि सुंदर आहे. इथे बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे स्ट्रेचेबल पॅन्टमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर बाय करायचं असेल तर आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे, त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि इन्फॉर्मेशन द्या. ॲड्रेस लोकेशन घेऊन तुम्ही इथे अजित झोनला पर्चेसिंग करू शकता. दुपट्ट्याचं वर्कही तुम्ही बघू शकता, छोटे छोटे बुट्यांमध्ये वर्क केलेलं आहे आणि इथे बघू शकता पूर्ण सिक्वेन्सचं वर्क तुम्हाला पूर्ण लेस बॉर्डर मिळते. तर मित्रांनो याचा जर कॅटलॉग तुम्हाला दाखवतो तर कॅटलॉग तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे कॅटलॉग तुम्हाला इथे बघायला मिळते. डिझाईन कलर चार्ट सगळे वेगवेगळे तुम्हाला दिले जातात ते मित्रांनो. तर लवकरात लवकर बाय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि यात जर तुम्हाला जर काही स्पेशल आवडलं असेल याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढूनही तुम्ही आमचा जो लाईव्ह नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही टाकू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन काहीतरी कलेक्शनसोबत, नवीन काहीतरी इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.